ठरलं तर मग या मालिकेच्या दहा डिसेंबरच्या भागामध्ये सायली आणि अर्जुन सगळं घरचं प्लॅनिंग बघून थोडेसे गडबडतात. कल्पनाने तीन वेळेचा सगळ्या प्लॅनिंग केल्यामुळे आता बाहेर कसं जायचं हा दोघांनाही खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. मग जोपर्यंत इकडे सगळं प्लॅनिंग चालतंय तोपर्यंत सायली आणि अर्जुन एका बाजूला येतात आणि आता सायली म्हणायला लागते, सर आता काय करायचं? अर्जुन म्हणतो, तेच तर, आपल्याला बाहेर जायचं आहे आणि मम्माने तर दोन वेळचं प्लॅनिंग केलं आहे, काय करायचं कळतच नाही आहे. आणि दोघंजणं विचार करायला लागतात. त्यावेळेला अर्जुन विचार करतो, आता जर का ह्या घरच्यांचं प्लॅनिंग बघून सायलीने आमचं बाहेर जायचं प्लॅनिंग जर का कॅन्सल केलं तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होईल. काय करू जेणेकरून हे प्लॅनिंग कॅन्सल व्हायला नको? सायलींच्या मनात काय आहे कळत नाही आहे. तोपर्यंत सायली विचार करत असते, जर का आईंनी हे प्लॅनिंग केलं आहे आणि म्हणून सरांनी बाहेर जाण्याचं प्लॅनिंग कॅन्सल केलं तर? नाही नाही, माझ्याकडे फक्त आजचा दिवस आहे, काहीही झालं तरी मला आजच्या दिवसाला माझ्या मनातली गोष्ट आता अर्जुन सरांच्यापर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. अर्जुन सरांनी प्लीज हे सगळं कॅन्सल करायला नको आहे. दोघांच्याही डोक्यामध्ये एकच विचार असतो. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, मला काय वाटतं मिसेस सायली? सायली म्हणते, सर काय? त्यावरती अर्जुन म्हणतो, मम्माने हे इतकं सगळं प्लॅनिंग केलंय म्हणून आपण, यावरती सायली सर म्हणते, सर काय म्हणून आपण काय? सायलीला वाटतं कदाचित हे प्लॅनिंग कॅन्सल बिन्सल होते की काय. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणून आपण आपलं प्लॅनिंग नको कॅन्सल करायला, मी बघतो कसं काय ते, मी या सगळ्यामध्ये मम्माला गोष्टी समजावून सांगेन आणि मग आपण जाऊया. सायलीचा आनंद गगनात मावेनासा होतो. जे तिच्या मनात आहे तेच अर्जुनच्या मनात असल्यामुळे आता ती खूपच खुश होते. आणि अर्जुन विचार करतो की आता आता म मम्माला समजावून सांगितलं पाहिजे आणि थोडा वेळ तरी जेवणाच्या आधी बाहेर जाऊन यायलाच पाहिजे. मग सायली म्हणते, चालेल सर, पण या सगळ्यामध्ये आईंना वाईट तर नाही ना वाटणार? म्हणजे बा बाकी सगळे आपल्यासाठी जमले, आपल्यासाठी इतकं सगळं प्लॅनिंग केलं आहे आणि जर आपण त्यांना इथे ठेवून बाहेर निघून गेलो तर त्यांना वाईट नाही ना वाटणार? अर्जुन म्हणतो, नाही, आपण काय त्यांना सगळ्यांना कायमचं इकडे ठेवून जात नाही आहोत, आपण डिनरपर्यंत परत येऊ ना. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते चालेल. सायलीलासुद्धा खरं तर आपल्या मनातली गोष्टच फक्त सांगायची असते आणि त्यामुळे त्यामुळे सायली या सगळ्यासाठी तयार होते. सायली सांगते, ठीक आहे मग तुम्ही बोलून घ्या. आता अर्जुन पुढे खूप मोठा टास्क असतो. एवढी सगळी माणसं घरात असताना त्याला आपल्या बायकोला आपल्याला बाहेर घेऊन जायचं आहे हे सांगणं थोडंसं ऑकवर्ड वाटत असतं. सगळेजण छानपैकी एन्जॉय करत असतात आणि आता विमल किचनमध्ये काम करत असते. किचनमध्ये काम करत असताना विमल आता सगळी कामं करत असते तेव्हा प्रिया म्हणायला लागते, विमल थांब मी तुला मदत करते हं. असं म्हणत प्रिया काहीतरी उगाचच काम करण्याची ॲक्टिंग करायला लागते. विमल पण हुशार. विमल सांगते, नाही तन्वीताई तुम्ही काही काम करू नका, तुम्ही या घरच्या पाहुणे आहात ना, तुम्ही काहीही काम करायचं नाही. असं म्हणत विमल प्रियाला काहीही काम करू देत नाहीये. तोपर्यंत आता इकडे सायली म्हणते, द्या पूर्णाई मी आत ठेवते. यावरती पूर्णाई म्हणते, तुझा वाढदिवस आहे ना, तू काहीही काम करायचं नाही. अर्जुन म्हणतो, दे इकडे मी ठेवतो पूर्णाजी. पूर्णाजी म्हणते, ज्याप्रमाणे तिचा वाढदिवस आहे तुझा सुद्धा वाढदिवस आहे ना अर्जुन, दोघांनीही काही कामं करायची नाही. असं म्हणत सायली अर्जुनची थट्टा मस्करी पूर्णाजी करत असते आणि आता दोघंजणं पूर्णाजीकडे पाहायलाच लागतात. तोपर्यंत आता इकडे जो प्रतापने आणि अश्विनने प्लॅन केलेला असतो त्या प्लॅननुसार प्रोजेक्टरवरती सायली आणि अर्जुन यांच्या लग्नापासूनची ती आत्तापर्यंतची जर्नी ही सगळी आता त्या प्रोजेक्टरवरती लावली जाते. प्रोजेक्टर लावून त्याच्यावरती मधुभाऊंच्याकडून मागून घेतलेले सगळे फोटो हे एकत्रितरित्या मांडून त्याच्यामध्ये आता सगळेजण ते पाहायला लागलेले असतात. सायली अर्जुनचं लग्न जे की चैतन्यने शूट केलेलं असतं. लग्नामध्ये फक्त गुरुजी, चैतन्य आणि कुसुम हे तीनच गो लोक आणि सायली अर्जुन असे पाच लोकांचं लग्न हे सगळं झाल्यानंतर घरी आल्यानंतर सायली अर्जुनच्या सोबत घरच्यांनी म्हणजेच प कल्पनाने केलेले सगळे विधी हे सगळं सगळं आता समोर चित्र उभं असतं आणि अर्जुन सायलीला सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आठवत असतात. पहिली त्यांची होळी, पहिली दिवाळी, पहिले साजरे केलेले प्रत्येक सण, पूर्णाजीने आधी सायलीला के स्वीकार करायला दिलेला नकार, त्याच्यामधून झालेली सगळी भांडणं, हे सगळं सग आता इकडे त्या प्रोजेक्टरच्या मार्फत मांडलं जातं आणि त्यामुळे अर्जुन आणि सायली यांच्या सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतात आणि दोघंजणं खूपच खुश होतात, एकमेकांकडे पाहत असतात आणि हे सगळे फोटो पाहताना नव्याने पुन्हा एकदा आपल्या आयुष्यातल्या सगळ्या जुन्या आठवणी ते रिकॉल करत असतात. अर्जुन खूपच खुश असतो तर सायलीसुद्धा खुश असते आणि आता या दोघांना सरप्राईज दिल्यामुळे घरच्यांनासुद्धा खूपच आनंद होत असतो आणि या आनंदामध्ये दोघंजणं आपला आनंद मानत असतात. मनात एकच गोष्ट असते की घरच्यांना कसं सांगायचं आपल्याला की आपण बाहेर जाणार आहोत. सगळेजण हे पाहत असतात प्रोजेक्टरवरती आणि त्यावेळेला सायली अर्जुन माथेरानला गेलेले असतानाचा एक फोटो त्या प्रोजेक्टरवरती येतो आणि रविराज म्हणायला लागतात, काय रे अर्जुन, हा फोटो तू माथेरानला हनीमूनसाठी गेलेलास तेव्हाच आहे ना? यावरती अर्जुन चक्क लाजतो आणि अर्जुन सायलीकडे पाहतो, सायलीसुद्धा लाजलेली असते. यावरती अर्जुन म्हणतो, हो म्हणजे आम्ही फिरायला गेलो होतो ना तेव्हाचा. रविराज म्हणतात, हो मी कुठे म्हणतोय, मी एवढंच म्हणतोय की तुम्ही हनीमूनसाठी गेला होतात ना.
यावरती आता चक्क अर्जुन लाजायला लागतो. त्यावरती अस्मिता म्हणते, काय रे तुला लाजायला काय झालं? एरवी तर सारखं आपलं बायको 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 करत असतोस, एरवी तर सगळं मिसेस सायली कुठे गेल्या, हे कुठे गेल्या आणि अगदी निर्लज्जपणे रोमॅन्टिकपणाचे धिंडवडे काढत असतो आणि आज तुला लाजायला काय झालं? असं म्हणत अस्मिता रागारागात अर्जुन सायलीकडे पाहायला लागते. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, अस्मिता अगं तुला काय करायचं आहे? तो बायको बायको करेल, नाही तर अजून काही करेल, नाही तर अजून रोमॅन्टिक वागेल, तुझ्या पोटात कागद दुखतंय. असं म्हणत पूर्णाजी अस्मिताला चांगलंच खडसावते. इकडे आता अश्विन आणि चैतन्य दोघंजण अर्जुनला चिडवायला लागतात. हा हनीमूनला गेलेलात का, तेव्हाचे फोटो का, असं म्हणत अर्जुनला चिडवण्याचं काम चालू असतं. अर्जुन मात्र या सगळ्यामध्ये ते फोटो बघत असतो, एन्जॉय करत असतो. सायलीची आणि त्याचा दीड दोन वर्षाचा जवळजवळ हा प्रवास अर्जुनला पाहताना खूप आनंद होत असतो. आणि जो प्रवास कॉन्ट्रॅक्ट मॅरेजपासून सुरू झाला, आज त्या प्रवासाचा पूर्णपणे अंत होणार आणि आज हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपुष्टात येऊन आपण नव्याने एकदा बायको नवरा बायको म्हणून आता खूपच आपण आनंदाने हे सगळं एन्जॉय करणार. हे एकच त्याच्या मनामध्ये असतं, कधी एकदा सायलीसोबत जातोय, कधी एकदा आपल्या मनातल्या गोष्टी आपण सायलीला सांगतोय, असं त्याला झालेलं असतं. आणि त्याच वेळेला सायलीच्या मनात सुद्धा याच गोष्टी घोंगावत असतात. तोपर्यंत दोघंजण एकमेकांकडे पाहतात आणि दोघंजण एकमेकांना इशारा करतात की आपल्याला घरच्यांना सगळं सांगायला पाहिजे, काय करायचं काय करायचं नाही हे सगळं दोघांच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतो. आणि त्याच वेळेला मग आता प्रोजेक्टरवरती असलेल्या काही गोष्टी समोर येतात. अर्जुन प्रोजेक्टरवरच्या गोष्टी कमी आणि सायलीकडेच पाहत असतो. मग सायली इकडे अर्जुनला खूण करते आणि अर्जुनला सांगायला लागते, सर समोर बघा, सर समोर बघा, असं म्हणत अर्जुनला सायली आता या सगळ्यामध्ये खुणावते की बाकी सगळे लोक बघतायत. मग अर्जुन थोडासा भानावरती येतो. भानावरती आल्यावरती मग अर्जुन पुन्हा एकदा प्रोजेक्टरवरती पुढच्या गोष्टी पाहायला लागतो. प्रोजेक्टरवरती गोष्टी पाहत असताना तोपर्यंत तिकडे आता पुन्हा एकदा पूर्णाजी म्हणते, अर्जुन बघ बघ फोटो बघ तुमचे. आणि उरलेले सगळे फोटो, सोबतचे क्षण, हनीमूनला गेलेले तेव्हाच तेव्हा काढलेले फोटो, हे सगळं सगळं आता मात्र अर्जुन सायली एन्जॉय करत असतात. ते फोटो पाहून झाल्यावरती मग आता फायनली फायनली इकडे आता अर्जुन सगळ्यांच्या समोर येतो. सगळ्यांच्या समोर येतो आणि अर्जुन सांगायला लागतो, तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी जे माझ्यासाठी एफर्ट्स घेतलेले आहेत ते एफर्ट्स खूप चांगले आहेत. म्हणजे मला आणि सायलीला सगळ्या आमच्या जुन्या आठवणी रिकॉल करण्यासाठी तुम्ही खूप खूप मोठं प्लॅनिंग केलं आणि त्यासाठी सहज सोपं साधं काही नसतं हे मला माहिती आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये खूप मेहनत घेतलेली आहेत. या गोष्टीसुद्धा दिसत आहेत मला आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे खूप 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 आभार. हे सगळं खूप छान झालेलं आहे. यामुळे माझ्या आणि सायलीच्या जर्नीच्या सगळ्या आठवणी मला पुन्हा एकदा पाहायला मिळाल्या आणि मला खूप खूप आनंद झालेला आहे. असं म्हणत इकडे आता अर्जुन खूप खुश असतो आणि आता सायलीच्या डोळ्यात मात्र पाणी येतं. त्यावेळेला कल्पना म्हणते, काय गं सायली, कसं वाटलं तुला आमचं सरप्राईज? सायली काही बोलायच्या आधीच रडायला लागते. कल्पना म्हणते, अगं ए वेडी, मी तुला काहीतरी प्रश्न विचारला आणि तू रडतेस काय? काय चाललंय हे सगळं? यावरती मग मात्र आता इकडे सायली रडायला लागते. कल्पना म्हणते, काय गं, आवडलं ना सरप्राईज तुला? त्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणायला लागते, अगं कल्पना, तिच्या डोळ्यामधून गंगा जमुना वाहायला लागल्यात ना, याचाच अर्थ हा होतो की तिला हे सगळं आवडलेलं आहे. आपल्या सायलीला तू काही आज ओळखतेस का? मधुभाऊ सायलीकडे पाहायला लागतात आणि सायलीच्या भाग्याचा त्यांना खूप हेवा वाटतो. सायली आणि अर्जुन हे दोघं जण एकमेकांकडे पाहतात आणि अर्जुन सांगतो, खरंच thank you आमच्यासाठी इतकं सगळं जे काही केलं ना त्यासाठी. मग अर्जुन म्हणतो, मम्मा मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती कल्पना म्हणते, महत्त्वाचं? त्यावरती अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे की तुम्ही आमच्यासाठी हे सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. तुम्ही आमच्यासाठी हे प्लॅनिंग केलं असलं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये म्हणजे मला एक गोष्ट बोलायची आहे आणि ते म्हणजे की आज न आज संध्याकाळी आमच्या दोघांचं काहीतरी छोटंसं प्लॅनिंग आहे. कल्पना म्हणते, काय? कसलं प्लॅनिंग? यावरती अर्जुन सांगायला लागतो, अगं काही नाही, म्हणजे ना मला सायलीला बाहेर घेऊन जायचं आहे. तू सगळं इतकं प्लॅनिंग केलंयस ना, म्हणजे तीन वेळच्या ब्रेकफास्ट, डिनर आणि लंच हे सगळं प्लॅनिंग मला योग्य वाटतंय, पण या मधल्या वेळामध्ये मी सायलीला घेऊन आता जरा बाहेर जाऊन येऊ का, म्हणजे एका कॅफेमध्ये फक्त कॉफी पिण्यासाठी? असं म्हणत घ घाबरत घाबरत अर्जुन या सगळ्यामध्ये आता फायनली कल्पनाला प्रश्न विचारतो. कल्पना म्हणते, काय अर्जुन? अरे इथे आम्ही सगळ्यांनी मिळून प्लॅनिंग केलंय, इथे मी सगळ्यांना घरच्यांना बोलवलंय आणि तुझं काय चाललंय? तू तुझ्या बायकोला एकट्याला बाहेर घेऊन जाण्याचं प्लॅनिंग करतोयस का? असं म्हणत कल्पना रागावते. त्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे मम्मा, नाही नाही तसं काही आवश्यक पण नाही आहे की जायलाच पाहिजे, मी सगळ्यामध्ये आता ना नाही जात आहे, तू नको बरं चिंता करू. असं म्हणत अर्जुनचं तोंड एवढंसं होतं आणि अर्जुन आता मान खाली घालतो. त्यावरती अर्जुनचं तोंड एवढंसं झाल्यावरती सायली म्हणते, ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आम्ही जायलाच पाहिजे असं काही नाही आहे, आम्ही घरच्यांच्या सोबत एन्जॉय करू. यावरती कल्पना म्हणते, हो तर काय? असं म्हटल्यावरती सगळे खो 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 हसायला लागतात.
अर्जुन सायलीला कळतच नाही की नक्की काय झालंय आणि सगळेजण का हसतायत म्हणून. यावरती आता कल्पना म्हणायला लागते, कसं आहे ना माझा मुलगा वाढदिवसाच्या दिवशी बायकोला कॅफेमध्ये कॉफी प्यायला घेऊन जायचंय तरीसुद्धा त्याला इतकं टेन्शन वाटतं की काय करू कसं करू. यावरती कल्पना म्हणते, अरे यावरती सगळ्यावरती तू बायकोला नक्कीच घेऊन जाऊ शकतो. प्रताप म्हणतो, कल्पना ह्या सगळ्यामध्ये ना मला नाही वाटत की तू यांना अडवायला पाहिजेस, जाऊ दे ना. कल्पना म्हणते, हो मी कुठे यांना अडवतीये, जाऊ दे, दोघांनाही त्यांचा दिवस एन्जॉय करू दे. असं म्हणत कल्पना दोघांनाही कॅफेमध्ये जाण्यासाठी परवानगी देते. त्यावरती आता मधुभाऊ म्हणतात, बरं साऊ बाळा तुम्ही कॅफेमध्ये चाललायत खरे, पण पण तुम्ही या सगळ्यामध्ये लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा बरं का, कारण कारण या सगळ्यामध्ये सगळेजण तुमची जेवणासाठी वाट पाहत असतील आणि तुम्ही नाही आलात तर कुणीही कुणीही जेवणार नाही. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जेवणाच्या वेळेच्या आधी जाऊन परत या, जेणेकरून सगळेजण सोबत जेवण करू. यावरती आता इकडे पूर सायली म्हणते, हो मधुभाऊ तुम्ही काळजी करू नका. त्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, वा कल्पना बघितलंस का तुझा मुलगा किती रोमॅन्टिक झालाय ते, बायकोला डिनर डेटवरती घेऊन चाललेला आहे. यावरती आता अर्जुन म्हणतो, नाही नाही असं काही नाही आहे की रोमॅन्टिक वगैरे डेट नाही आहे, ही डेट आपली अशी सहज कॅज्युअल डेट आहे, कॉफी प्यायला घेऊन चाललोय, दुसरं काहीही नाही आहे, आम्ही या सगळ्यामध्ये कुठच्याही रोमॅन्टिक डेटवरती चाललेलो वगैरे नाही आहे. असं म्हणत इकडे आता सायली आणि अर्जुन आपलं क्लॅरिफिकेशन देत असतात आणि या सगळ्यामध्ये घरचे त्यांना चिडवण्याची एक संधीसुद्धा सोडत नसतात. त्यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, ठीक आहे तुमच्या नॉन सो अशा ह्या रोमॅन्टिक बोरिंग डेटवरती तुम्ही जे काही चाललेले आहात ना जा तुम्ही, पण वेळेत या बरं का, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये आम्हाला आम्हाला इकडे तीन तास तुमची वाट बघायला लागेल आणि मग तुम्ही येईपर्यंत आम्हाला सुद्धा डिनर मिळणार नाही या तुमच्या रो अनरोमॅन्टिक डेटमुळे. यावरती आता इकडे कल्पना म्हणायला लागते, खरं सांगू का अर्जुन, तर तू तुझ्या वडिलांवरती गेलाच नाही आहेस. म्हणजे ना आम्ही असं कधीही काही हे अनरोमॅन्टिक डेट वगैरे असं नाही म्हटलो, आम्ही राज रोजपणे डेटवरती जायचो. यावरती प्रताप म्हणतो, खरंच अर्जुन अरे काय तू लपून छपून हे सगळं करतो आहेस. यावरती पूर्णाजी म्हणते, नाही नाही पण माझा नातू नातू किमान खरं बोलून चाललेला आहे. तुम्ही दोघांनी काय करायचं माहिती आहे ना, तुम्ही दोघं जण मला लपून छपून मला खोटं बोलून निघून जायचात. माझ्या नातवामध्ये तेवढे गट्स आहेत की तो खरं बोलून किमान या सगळ्यामध्ये खरी परवानगी काढून चाललेला आहे. असं म्हणत पूर्णाजी अर्जुन आणि सायली या दोघांची बाजू घेते आणि आता पूर्णाजी म्हणते, अर्जुन जा जा बिनधास्तपणे जा, तुम्ही दोघांनी एन्जॉय करा आणि लवकरच निघा आणि लवकरच परत या, जेणेकरून बाकी सगळ्यांना वाट पाहायला नको.
प्रिया विचार करत असते, आता हे काय नवीन, या दोघांचं हे सगळं नवीन प्रकार काय चाललेला आहे तिला काही कळत नसतो. आणि अचानकपणे घरामध्ये सगळे जमताना अर्जुन आणि सायली डेटवरती चाललेत, सिरियसली तिला जरा हे संशयास्पद वाटतं. मग आता सायली तयार होण्यासाठी जाते. सायलीला पहिलं जायचं असतं. सायलीला पुढे जाऊन या सगळ्यामध्ये तिकडे आता तयारी करायची असते आणि अर्जुन आणि चैतन्य हे मागावून जाणार असतात. म्हणून अर्जुन आणि चैतन्य दोघंजणं स्टडी रूममध्ये आपलं डिस्कशन करण्यासाठी किंवा आपलं बोलणं हे करण्यासाठी आलेले असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता प्रिया विचार करते, नाही नाही यांचं काय चाललंय हे मला कळलंच पाहिजे, असा विचार करत आता प्रिया त्यांच्या मागोमाग जायला लागते. प्रिया ज्या वेळेला त्यांच्या मागोमाग जायला लागते त्याच वेळेला इकडे आता अर्जुन सांगत असतो चैतन्यला, चैतन्य मी खूप एक्सायटेड आहे रे, या सगळ्यामध्ये मला ना खूपच टेन्शन आलंय की कसं करू काय करू. म्हणजे आता सायलींना बोलायला माझ्या पोटात गोळा आलाय. आत्तापर्यंत ज्या क्षणाची मी वाट पाहत होतो तो क्षण तर आलाय, पण तो क्षण जरी आला असला तरीसुद्धा तरीसुद्धा या घडीला मला आता खूप भीती वाटते आहे. चैतन्य म्हणतो, हे बघ झालंय ना सगळं सेट, आता एकदाच होऊन जाऊ दे. यावरती अर्जुन म्हणतो, मी माझी अंगठी कुठे ठेवले? मी आज माझी डायमंड रिंग देऊन सायलीला प्रपोज करणार आहे हे मात्र नक्की. आता हे सगळं प्रिया ऐकते आणि प्रियाचा रागाचा पारा चढतो. म्हणजे आता मी सगळ्यासाठी या दोघांना एकत्र येऊ नये म्हणून हे प्रयत्न करत आहे, तर या दोघांचं काहीतरी वेगळंच चाललंय. हे दोघंजणं आता मात्र इकडे जाऊन रोमॅन्टिक डेट करणार नाही. नाही प्रिया, तुझ्याकडे वेळ फार कमी आहे, काहीही झालं तरी तुला लवकरात लवकर या दोघांच्यामध्ये फूट पाडायलाच पाहिजे आणि त्यासाठी मला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सापडले पाहिजेत, असा विचार आता इकडे प्रिया करत असते. आणि प्रिया विचार करते, याने जर का सायलीला प्रपोज केलं, सायलीला प्रपोज केल्यावरती मग माझं काहीच खरं नाही, मला या सगळ्यामध्ये काहीही करता येणार नाही, काहीही बोलता येणार नाही, काय करू काय करू असा विचार प्रिया करत असते. तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, चैतन्य अरे मी ना मी हे कुठे ठेवलंय ते बघून येतो, म्हणजे माझी डायमंड रिंग, ती डायमंड रिंग आयत्या वेळेला सापडली नाही तर खूप मोठा गोंधळ होईल, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे डायमंड रिंग आणि मला डायमंड रिंग शोधायलाच पाहिजे. असं म्हणत चैतन्य या सगळ्यामध्ये असताना अर्जुन त्याची डायमंड रिंग शोधतो आणि आता तोपर्यंत सायली तयार होऊन खाली येते. सायलीने खूप सुंदर क्रीम कलरची साडी आणि त्याला पिंक कलरची बॉर्डर अशी खूप सुंदर साडी नेसलेली असते आणि सायली छानपैकी तयार होऊन खाली येते.
सायली ज्या वेळेला तयार होऊन खाली येते, सगळेच जण सायलीकडे पाहायला लागतात. सगळ्यात पहिली नजर अस्मिताची जाते. अस्मिता समोर पाहते आणि समोर पाहिल्यावरती ती म्हणते, वा, सायलीने नवीन साडी नेसली का? यावरती पूर्णाजी समोर पाहते आणि सायली खरंच खूपच सुंदर दिसतेस बरं तू. सगळेच जण सायलीकडे पाहायला लागतात. कल्पना इकडे आता प्रतिमा सगळेजण सायलीकडे पाहतात, सायलीचं कौतुक करायला लागतात. कल्पना म्हणते, खरंच सायली तू खूपच सुंदर दिसत आहेस. प्रतिमा कौतुक करते. इकडे आता प्रियाचा चेहरा पा पडला जातो. काय चाललंय हे सगळं? म्हणजे आता ही या डेटवरती जायला इतकी सुंदर दिसणार आणि अर्जुन हिला प्रपोज करणार. आता प्रियाचा चेहरा चांगलाच उतरलेला असतो. प्रिया चांगली चिडलेली असते. काय चाललंय यांचं सगळं, मला तर काही कळतच नाहीये, असं म्हणत प्रियाच्या रागाचा पारा चढतो आणि आता प्रिया एकदम चिडलेली असते. आणि तोपर्यंत इकडे आता सायली सांगते, मी पुढे होते. तोपर्यंत कल्पना म्हणते, काय ग तू एकटीच का पुढे चाललेली आहेस? म्हणजे अर्जुन अर्जुन कुठे आहे? त्यावरती सायली सांगायला लागते, मी पुढे जातीये, माझं थोडंसं काम आहे आणि त्यानंतर त्यानंतर मग अर्जुन सर येणार आहेत. असं म्हटल्यावरती आता प्रिया विचार करते, हे काय नवीन नाटक? म्हणजे सायली पुढे जाणार, अर्जुन मागून येणार, मला तर यांचं काहीच नाटक कळत नाहीये, काय चाललंय यांचं? असं म्हणत प्रिया आता या सगळ्याचा विचार करायला लागते. तोपर्यंत प्रताप म्हणतो, काय ग सायली हे असं का? म्हणजे तू पुढे का चाललेली आहेस? सायली म्हणते, काही नाही, थोडंसं महत्त्वाचं माझं काम आहे आणि त्याच कामासाठी मी बाहेर चाललेली आहे. असं म्हणत सायलीने या सगळ्यामध्ये आता कोणतीही गोष्ट न सांगता की मला सरप्राईज द्यायचं आहे, तयारी करायचं आहे, असं म्हणत ती पुढे गेलेली असते. सायली पुढे निघून गेल्यावरती अर्जुन आणि चैतन्य स्टडी रूममध्ये बाहेर येतात. त्यावरती रविराज म्हणतात, अहो सुभेदार जा लवकर, तुमच्या बायको गेली पुढे आणि तुम्ही मागे राहिलात, जा लवकर, तिला वेळ बघायला लावू नका, लवकरात लवकर जाऊन तयार व्हा. यावरती चैतन्य म्हणतो, तर काय, चल लवकर तयार हो चल, असं म्हणत तो आता अर्जुनला रूममध्ये घेऊन येतो. रूममध्ये घेऊन येतो आणि आता रूममध्ये घेऊन आल्यावरती तो म्हणतो, निघ लवकर, लवकरात लवकर तयारी कर, तिकडे सायली वहिनी वाट पाहत असतील. अर्जुन छानपैकी कपडे घालतो आणि आता काय कपडे घालू, कसे कपडे घालू, तो इतका एक्सायटेड असतो सायलीला भेटायला, तिला आता प्रपोज करायला. आणि आता इकडे अर्जुन निघतो सुद्धा. तिकडे सायली पोहोचलेली असते. ती रिक्षातून उतरते आणि आता त्या कॅफेमध्ये येते. कॅफेमध्ये येऊन तिला जी काही पूर्वतयारी करायची असते ती सगळी पूर्वतयारी ती करते आणि अर्जुनची वाट पाहायला बसते. अर्जुनची वाट पाहत सायली आता एका टेबलवरती बसलेली असते, जे टेबल तिने बुक केलेलं असतं. तोपर्यंत अर्जुनची लगबग चालू असते, कधी एकदा तिकडे पोहोचतोय आणि कधी एकदा सायलीला मनातली गोष्ट सांगतोय. तोपर्यंत अर्जुन हातामध्ये डायमंड रिंग घेऊन पोहोचतो. इकडे आता सायलीच्या हातामध्ये चाफ्याची फुलं असतात. अर्जुनच्या आवडीची फुलं घेऊन सायली आता तिथे वाट पाहत असते. तोपर्यंत डायमंड रिंग घेऊन अर्जुन तिकडे पोहोचतो आणि आता हे सगळं पाहत असताना सायली त्याच्याकडे पाहते, तोपर्यंत अर्जुन येतो. अर्जुन समोर येतो आणि मिसेस सायली, मला आता तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. सायली म्हणते, हो सर, मला पण काहीतरी बोलायचं आहे. असं म्हणत दोघं एकमेकांच्या समोर येतात, दोघं एकमेकांना प्रपोज करतात आणि तोपर्यंत इकडे प्रियाचे कारस्थानं चालू असतात, ते म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधायचे. प्रियाला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सापडलेत. इकडे अर्जुन सायलीने एकमेकाला प्रपोज केलंय. मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. आता दोघं जण घरी गेल्यावरती या सगळ्यांच्या सोबत काय घडणार, या दोघांच्या सोबत काय घडणार, सगळेजण या दोघांना आता काय प्रश्न विचारणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.